वक्फ बोर्डाची मालमत्ता हडपण्यासाठी भाजपाने वक्फ बोर्ड दुरुस्ती बिल आणले आहे, असा आरोप काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केला आहे. पैठण येथे ओबीसी, SC, ST अल्पसंख्याकांचा मेळावा पार पडला. याप्रसंगी खासदार काळे बोलत होते. marathwada ओबीसी विभाग प्रमुख यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष माजी आमदार कॅप्टन अजयसिंह यादव, ओबीसी विभाग महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी, खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी मंत्री अनिल पटेल, पैठण काँग्रेसचे तालुकाध्यक्ष विनोद तांबे, शहराध्यक्ष निमेश पटेल, महिला तालुका अध्यक्ष अंजली बांगर, नगरसेवक रफिक कादरी यांची उपस्थिती होती. देशातील सर्व जातीला धर्माला सोबत घेऊन चालणारी पार्टी म्हणजे एकमेव काँग्रेस आहे. तळागाळातील नागरिकांना न्याय देणारी पार्टी आहे. देशातील भारतीय जनता पार्टी जाती जातीत भांडण लावण्याचे काम करत आहेत. अशा पार्टीपासून ओबीसी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक बांधवांनी सावध राहावे असे आवाहन ओबीसी प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी यांनी केलं आहे. या मेळाव्याला मोठ्या संख्येने ओबीसी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक बांधव उपस्थित होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.